नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज आटपाडी येथे भव्यदिव्य बैलगाडा शर्यत पार पडत आहे. मंडळी, ह्या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत. तसेच मंडळी, या मैदानात ज्या बैलाने महाराष्ट्र गाजवला, वडगाव येथे झालेल्या पाच लाखाच्या मैदानात आदत किंग राजाने एक नंबर करून दाखवला, तो आदत किंग राजा व त्यांचा सम्राट ही गाडी सुद्धा आटपाडी मैदानात पळाली व नक्की काय झाले ते पाहूया. मंडळी, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, आटपाडी केसरी मैदानात सम्राट आणि राजा गटपास झाले आहेत व मंडळी, समालोचक यांनी निकालसुद्धा पुकारलेला आहे. तर मंडळी, तुम्ही निकाल ऐकू शकता.
अठरा सुटला या मैदानातला, ज्या अठरा मध्ये या ठिकाणी तीन गाड्या पळत्या, त्यातला एक बाहेर गेला आणि या ठिकाणी दोघात लढत चालू आहे. कोण होणार सीमेला पात्र? पलीकडे पाच लाखाचा मानकरी, अलीकडे घरणीकरांचा छबे, पलीकडे सुंदर अशी गाडी पळते सम्राट आणि राजा, ज्या जोडीनं पाच लाख विदर्भाला नेली अशी गाडी.
गाडी क्रमांक अठराचा निकाल, अठराचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी सभापती केसरी चिमण्या सेठ खासदार या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला, उजवीला या ठिकाणी सम्राट आणि डावीला राजा. सुंदर अशी गाडी या ठिकाणी घरचा साज सीमेला पात्र. येद्या गाड्या.